सभापती महोदय, या उत्तरामध्ये काही मॉलचं याच्यात यांनी सांगितलेलं आहे. त्यात भांडूप येथील ड्रीम मॉल आहे, मुंबई सेंट्रल येथील आर्केड सिटी मॉल आहे, विलेपार्ले येथे प्राईम मॉल आहे, वांद्रा इथे लिंक स्क्वेअर मॉल आहे. आणि या चारही मॉलच्या बद्दल ज्यावेळेस माहिती घेतली, मंत्री महोदयांनी सांगितलं की कोणाची जीवितहानी झाली नाही. अकरा लोक या ड्रीम मॉलमध्ये मृत्युमुखी पडले आणि हे ड्रीम मॉल बंद आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे. पण माझा प्रश्न असा आहे की या ज्या मॉलमध्ये जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना आपण काही कंपन्सेशन दिलं काय? दुसरं, हे जे बिल्डरवरती, कारण त्यात त्या रिपोर्टमध्ये ज्या फायर सेफ्टी डिपार्टमेंटचा जो रिपोर्ट आहे त्यात ते स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणतेही फायर सेफ्टी इक्विपमेंट्स तिथे लावले नव्हते किंवा ते सुरू नव्हते, चालू कंडिशनमध्ये नव्हते. तर या बिल्डरवरती पोलीस म्हणजे I P या धारेच्या अंतर्गत पोलीस स्टेशनमध्ये काही कंप्लेंट केली का? याच्यावर काही अटक झाली काय? कारण जी माझी माहिती आहे याच्यावर कोणत्याही बिल्डरवर कोणतीही कारवाई झाली नाही. आणि सर्रास मुंबईमध्ये पन्नास टक्के असे बिल्डिंग्स आहेत, मॉल आहे, हॉस्पिटल्स आहे, शाळा आहे, जिथे कोणत्याही फायर सेफ्टीच्या संदर्भात कोणतीही दखल महानगरपालिकेतर्फे होत नाही. आणि नुसतं जसं आता माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की अ ब क जे विभाग जे महानगरपालिका नगरपालिका आहे इथे आपण ऑडिट करणार, पण मी तुम्हाला सांगतो दर अधिवेशनामध्ये असा कोणता तरी एखादा विषय निघतो, दर अधिवेशनामध्ये या संदर्भात चर्चा होतं आणि या प्रकारचेच उत्तरं दर अधिवेशनामध्ये मिळतात, पण त्याच्यानंतर कोणतीही कारवाई होत नाही. एक रँडम चेकिंग जे तुम्ही म्हणता की तुम्ही केली, पण माझा या माध्यमातून एक प्रश्न आहे की या ज्या रँडम चेकिंग केली, किती लोकांवर कारवाई केल्या, किती लोकांवर फौजदारी गुन्हे केले, किती लोकांचे मॉल बंद केले? आणि नुसतं ही सेक्शन थ्रीमध्ये जो fire safety fire prevention act आहे दोन हजार सहाचा, याच्यामध्ये नुसतं पेनल्टी घेण्याचीच तरतूद आहे, कोणावर कुणाला जेलमध्ये टाकण्याची तरतूद नाही. मॉल करतात जो करोड रुपयाचा जो फायर सेफ्टी जे लावा लागतं ते ना लावता काहीच नाही करत, नुसतं नावापुरती काही इक्विपमेंट लावले, एन ओ सी घेतात. माझं या माध्यमातून हा जो कायदा आहे दोन हजार सहाचा Maharashtra fire prevention and life safety measurement act दोन हजार सहा, याच्यामध्ये कडक निर्बंध आणणार काय, याच्यामध्ये कडक कारवाईचा प्रावधान आपण करणार काय?